नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
आज आपलं संपूर्ण नाव काय आणि आपण कोणता कार्यक्रम गावामध्ये आयोजित केलेला आहे?
रुक्मिणी अशोक लवटे.
हे तुमचं लवटे जे आडनाव आहे ते सासरकडचं आडनाव.
सासरकडचं आहे.
तुमच्या वडिलाकडचं नाव काय?
रुक्मिणी सुदाम मारुती चौधरी.
बरं, आपल्या ज्या घरी कोणाच्या वाढदिवसाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
वडिलाच्या.
वडिलाचं नाव काय?
सुदाम मारुती चौधरी, कौसत पुजारी.
वडील हे काय काम करत होते?
वडील लांबुटी चिवडा ऐकत होते, तयार करून घरामध्ये.
आणि लोक समाजासाठी तुमच्या वडिलांचं काय काम आहे?
समाजासाठी माझ्या वडिलांनी सगळ्या समाजाला मदत केली आहे, झटल्यात. कोणाचा डोळा गेला त्याला कार्यक्रम करून त्यांचं दवापाणी केलं त्यांनी. कोणाचं घर जळलं केलं त्यांनी कार्यक्रम करून घर तयार केली. त्यांनी गोरगरिबाला सगळं चांगलं केलं आहे मदत.
ते शाहीर होते, गायक होते?
शाहीर होते, शाहीर होते आधी. लहानपणापासूनच त्यांनी ती त्याच्यातच होतं सारखं.
तुमच्या वडिलांना शाहीरचा नाद होता, गाण्याचा नाद होता, तर ते कोणकोणत्या प्रकारची गाणी म्हणत होते? त्यातले एखादं गाणं आपल्याला जर सादर करता येईल का किंवा गुणगुणता येईल काय? कोणत्या प्रकारची गाणी म्हणत होते?
म्हणून ते विठ्ठल बिरुदेवाच्या धनगरी ओव्या म्हणत होते आणि भजन बी म्हणत होते पांडुरंगाचे.
बरं, ते भजन विठ्ठलाचे. बरं.
आणि त्यांच्या सोमरायाचं वालक बी खेळत होते.
बरं, तुमच्या हां, तुमच्या वडिलां पुढे कुठल्या देवाचे पुढे पुजारी होते ते?
सोमलिंग देवस्थानाचे पुजारी बी होते. सोमलिंग देवाचं, सोमराय देवाचं.
सोमराय देव पुजारी कुठल्या गावाला ते?
डिकसळ.
डिकसळ, तालुका मोहोळ.
मसले चौधरीला जाताना लागतं डिकसळ.
हां हां. मग तुमचे आजोबाची परंपरा वडिलाकडे आली, त्यानंतर तुम्ही ती परंपरा चालवली का पुढं तुमच्या घरामध्ये?
पोस्ट मसला आहे. वल्लाकडे चालवली की त्यांच्या आमच्या वडिलांनी, आता त्यांची मुलं चालवत्यात, नातू चालवत्यात, कार्यक्रम करतात नातू मुलं.
भेदी गाणी, भारुडे.
हां हां, सगळं.
बरं, तुमच्या वडिलाचा गाण्याचा कार्यक्रम आकाशवाणीवर किंवा सार्वजनिक ठिकाणी झाला?
आकाशवाणीला झालाय.
कुठल्या आकाशवाणीवर झाला?
सोलापूर आकाशवाणीला झालाय, माढ्याच्या विजय मोहिते फळदामध्ये झालाय, नंबर पहिला आलाय तिकडं. माढ्याला पण पहिलाच नंबर आलाय, सोलापूरला पण पहिलाच नंबर आलाय.
बरं, आता तुमच्या वडिलांचं वय किती आहे?
96.
96 वर्ष आहे. आता वडिलांचा तुम्ही 96 वर्षाचा वाढदिवस साजरा करत आहात, तर गावातील नागरिकांना, पै पाहुण्यांना तुम्ही काय आवाहन करचाल?
काय आपलं भाजी भाकर जेवण.
कार्यक्रमाला यावे.
कार्यक्रमाला यावे सगळ्यांनी, आपला लाभ घ्यावा वडिलांच्या कार्यक्रमाचा.
हं.
पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र, महाराष्ट्राचा विकास, देशाचा विकास.